नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो हा कर्जतचा ब्लॉग आहे. सो एक म्हणजे वन डे पिकनिक बोलताना नाही, वन डे आम्ही जरा जाऊन आलो दोघंजणं बाहेर. ओके, सो मग म्हटलं की आपण एक वन डे आपला रूट कसा होता, आपला डेली रुटीन, म्हणजे डेली रुटीन नाही बोलताना वन डे एक पिकनिक Long drive कशी होती. खूप कर्जतला ट्रॅफिक मिळालं तिकडे, एक रूट हॉटेल म्हणून ते आवडलं आम्हाला, प्लस मग शॉर्टकट्स क कळाले नवीन नवीन, थोडं एक्सप्लोअर केलं तिकडचा एरिया. ओके, आणि नंतर मग आम्ही तिकडनं अटल सेतूवरनं परत घरी आलो. त्यांना परत जायचं होतं, कारण की गेल्या गुरुवारचा ब्लॉग आहे हा, आज गुरुवार आहे, गेल्या गुरुवारचा ब्लॉग आहे हा. सो नक्कीच तुम्हाला आवडेल, सगळ्यांनी लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. कोण तिथे जाऊन आले हॉटेलला, रूटला, किंवा कोणी ते शॉर्टकट पाहिला आहे का, हॉटेल सेतू कसा वाटला, सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. आवाज थोडा माझा बसला असेल कारण का सर्दी ताप बीप कालच तापातनं उठलो जस्ट, आज सकाळी पण थोडा हा अजून विकनेस. क्लायमेट ऊन पाऊस काय कळतच नाही. लहानपणी तर मी बायकोशी तेच बोलत होतो तुझ्याशी की लहानपण पावसाळा असं नव्हता की तिकडे पाऊस पडलाच नाही, काय ना काय म्हणजे पाणी तुंबलं, पाऊस सगळं चालू असायचं काय ना काय, असं ढगाळ वातावरण, ग्रीनरी, वारा. आता असं झालं की कधी पाऊस पडतो कधी ऊन पडतंय. आता आता बघाल तर पूर्ण ऊन पडलंय बघा, पूर्ण ऊन पडलंय. काय आता काय कळत नाही ना की पावसाळा का उन्हाळा कसं काय, पण त्यामुळे अजून मग व्हायरल पकडतं लगेच. तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब कलरचं बटन, काळ्या कलरचं बटन असेल तर प्रेस करा. ऑलवरती क्लिक केलं की म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सगळे पहिला व्हिडिओ तुमच्याकडे येणार, सगळे अपडेट मिळणार. पोस्ट टाकतोय आपण, कम्युनिटी टाकतोय, आपले व्ह्यूज परत कमी व्हायला लागले आहेत. तुम्ही रेकमेंडेड टायमिंग सांगा मला की कोणत्या टायमाला आवडेल. मी एक्सपेरिमेंट करतो सध्या, रात्री नऊ वाजता किंवा संध्याकाळी सहा वाजता, सकाळी नऊ वाजता, दुपारी चार वाजता, ह्या टायमाला अपलोड करायला स्केड्यूल करायला बघतोय. घरबार सांभाळून आपलं ऑफिसचं काम करून वगैरे करून ट्राय करतोय. संध्याकाळचा आपला बसतो आफ्टर वर्किंग आवर्स की थोडं एडिटिंग वगैरे करत बसतो कसं काय ते. तर जरा एफर्ट्सला जरा बुस्टअप मिळालं तर बरोबर खरोखर खरोखर कारण का आता बघायला गेलं तर आपण कासवाच्या स्पीडने झालं, पण ठीक आहे, कॉम्पिटिशन नाही, पण जरा व्ह्यूज वगैरे वाढू दे जरा, परत व्ह्यूज कमी झालेत. का आपल्या फॅमिलीला मित्राबरोबर शेअर करा हा व्हिडिओ आपल्या चॅनलबद्दल. ठीक आहे, तर लवकरात लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then Hariom, Shriram, अंबद्ध, नाथ नाथ नाथ.
सगळ्यांना मोस्टली खालापूर म्हटलं की ते टोल नाका आठवतो.
मला तेच आठवतं आणि मला ते फूड कोर्ट पण आठवतं तिकडचं. पण आजचा आपला आतापर्यंतचा दिवस वॉज व्हेरी गुड.
आणि ठीक आहे, म्हणजे चांगला गेला असं नाही.
हो.
मेन म्हणजे ते मंदिरात जाऊन आलो आपण, त्याचा ब्लॉग वेगळा आहे,
हो, त्याचा व्लॉग वेगळा आहे, पण तो व्लॉग नक्की बघा.
तो तो नक्की बघा, मला खूप आवडला मंदिर.
हा.
म्हणजे जुनं कन्स्ट्रक्शन त्याच्या लोकांनी कसं मेंटेन केलं यार. आणि परत असं म्हणजे जीर्णोद्धार पण त्याचा केल्यानंतर तो पण एकदम प्रॉपर त्याने केला सगळं, माहिती घेऊन सगळं कसं काय जसंच्या तसं आणून सगळं परत.
हो. आणि ते आपल्याला सांगत होते की ते जे
हा मग काय बोलत?
हा, तर ते ते भटजी जे होते ते आपल्याला सांगत होते की त्यांनी जरी मंदिराचं रिनोव्हेशन केलं असलं तरी जे जुन्या जुन्या टाईपमध्ये ज्या खिडक्या होत्या किंवा दरवाजे होते त्यांनी त्यांनी तसेच परत बनवले त्यांनी.
हा हो, नंदी महाराज पण तिसरे आहेत ते.
हा.
आणि पण जसं जसं त्यांनी सगळं मेंटेन केलं सगळं, आणि बऱ्याच वर्षा अगोदर जीर्णोद्धार केला, असं तीस पस्तीस वर्षाअगोदर.
हो. हो.
आणि त्रिपुरारी पौर्णिमेला तिकडे जेव्हा ते दीप लावतात ना, तर मंदिराच्या बॅकसाईडने म्हणजे शिवलिंगाच्या बॅकसाईडने एक तर त्यांनी असं ती जागा केली आहे, स्पेस केली आहे, तिथून ती त्यापूर्वीच केली, ती यांनी नाही केली आहे.
हा.
त्या मंदिर पहिला बांधला गेला तेव्हा झालं तसं, तर तेव्हा ते केले की तिकडनं ती ज्योत दिसणार नंदी महाराजांच्या शिंगातून बरोबर अशी ज्योत दिसणार.
हा, ते मंदिराचं बाल बांधकामच तसं होतं. हो.
ते ते एक आहे. खूप सॉलिड म्हणजे मस्तच केलं, अफलातून केलंय ते सगळं.
हो.
कारण त्यांनी जे विचार कर आपलं बांधकाम जे असतं ना जुने जो खडक तो मिळणं म्हणजे खूप कठीण आहे तिकडे,
हम्म. आणि मेन म्हणजे ना की ते बांधकाम तर आहेच, त्या म्हणजे त्या बांधकामाला तोडच नाहीये, पण आजकालचे जे लोक जे बांधकाम करतात ते पण त्या प्रकारे करायचा प्रयत्न करतात आणि सक्सेसफुली करतायत ते.
त्या प्रकारे करतात ते.
हा.
हो एकदम खूप म्हणजे त्यांनी हे केलंय, म्हणजे स्टडी केलाय, आर एन डी केलाय, आणि करायचं म्हणून म्हणजे असं नाही झालं, ते एकदम प्रॉपर त्यांनी थांबून जी वस्तू जशी पाहिजे मिळाली तेव्हाच ती मध्ये केली.
हो. नाहीये. छान केलंय.
आता त्यांनी वज्रलेप केला, विष्णू भगवानची मूर्ती फर्स्ट टाइम मी बघितली अशी.
बरोबर. हम्म.
हो, विष्णू भगवान बसलेत, लक्ष्मी माता आहे आणि बाकीला बाजूला सेवक आहेत त्यांचे.
हा. हो. हो.
ते एक आहे, मस्त आहे. आता मग आपण तो एक वेगळा सेपरेट ब्लॉग केला,
आणि ते पूर्ण गाव वर्गणीने त्यांनी त्यांनी केलंय.
गाव वर्गणीने केला सगळं त्याने ते.
हो.
आणि मेन म्हणजे ते तीन नंदी महाराज आहेत, एक नदीमध्ये, एक ते गाभाऱ्यात दुसरीकडे ठेवलेत, गाभाऱ्यात नाही गाभाऱ्यात नाही, मंदिराच्या दुसऱ्या साईडला ठेवलेत.
हम्म.
आणि जीर्ण होतात ना ते म्हणून.
हो.
आणि आता आहेत ते तिसऱ्यावाले नवीन आहेत ते आपण जे आता दाखवले ब्लॉगमध्ये, ते ते पण खूप खरोखर सुंदर आहे आणि एकदम शांत पीस ऑफ माइंड आहे.
हम्म.
बाजूला ते नदी आहे. कोण हां कोणी जाऊन आलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला.
मस्तच आहे. हो. किंवा तुम्हाला आम्ही जी माहिती दिली त्याच्या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल ना, तुम्ही समजा प्रॉपर त्या गावातले असाल आणि काही तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता अजून काय आहे तुम्हाला काय काय तुमची काय असेल तर?
आम्हाला असं नवीन इन्फॉर्मेशन मिळेल तर नक्कीच चांगलं वाटेल.
हो, आणि ते काका आम्हाला म्हणाले की हे खूप जुनं मंदिर आहे, म्हणजे सातशे आठशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे.
हो.
त्यांची पण आता दीडशे दोनशे वर्ष तर ते मारुती मंदिरला झाले म्हणतात, बाजूला मारुती मंदिर आहे ना त्याला दीडशे दोनशे वर्ष झाले ते म्हणतात काका.
हो हो.
तर बराच जुना आहे सगळ्या गोष्टी.
बरोबर.
आता आम्ही चाललोय मग आता बोलू चला आता आलो तर कर्जत साईडला जाऊन येऊया.
हो, जातो आणि आम्ही तिथे गेल्यावरती कनेक्ट करतो.
तर आता बघूया जरा आता आपण तिथे जाऊन तुम्हाला कनेक्ट करतो. ठीक आहे, चला. सगळ्या जीपवाले आहेत, रॅली करतायत ते बघा, खूप गाड्या आहेत, सगळ्या जीपच्या गाड्या आहेत, सगळ्या जीपच्या गाड्या.
सगळे जीप आले. अरे बापरे, खूप गाड्या आहेत. नाईस.
फक्त मध्ये एक थार आली आहे, तर त्यांना मला वाटतं लीडर वगैरे असणार काहीतरी, त्यांचा ग्रुप असणार, त्यांचा रॅली काढणार वाटतं मला वाटतं. बुलेटची कशी असते तसं असणार काहीतरी.
हा, माहिती मला. आपण मागे गावी जातो कुठेतरी नेक्सॉनची होती माहिती, सगळे नेक्सॉन आले दिसत होते.
नेक्स्ट झोनची असते. आपण ह्याला गेलेलो ते नाशिकला गेलेलो तेव्हा, नाशिकला गेलो तेव्हा ते I guess आपण लग्ना अगोदर शॉपिंगला गेलो ना
हा, तेव्हा नाही.
तेव्हा तर आहे, तेव्हा तर तेव्हा तर आहे, मला आठवतं चांगलं.
हा, तेव्हा काय. कोणतं मार्केट आहे?
हे कर्जतल्या गावातलं, कर्जतल्या गावातलं मार्केट आहे.
कर्जत.
आता आपण कोटिंबे गावात आलो.
अरे वा, मस्त भाज्या आहेत.
हो, कोटिंबे गावात आलो आणि आता
चिकन,
चिकन पण आहे. पण ठीक आहे, श्रावण आपला हाय नाही असं काय सांगता येत नाही, आपलं ह्याच्यावर डिपेंड आहे सगळं, मूडवर आहे ना.
चिकन पळाल.
इथे मार्केट आहे का, हे इथे मंदिर पण आहे, गणपती मंदिर आहे मागे मार्केटमध्ये, ते ते पण चांगलं आहे.
हा,
मला आपण मागे गेलो आपण एकदा.
शाळा.
ठीक आहे. आणि आता आपण आता जेवणाची सोय बघूया कुठे मिळते चांगली.
हो, आमचं कॅन्सल झाला आमचा सॉल्टचा, कारण आता सध्या वेळ नाहीये.
एक कॅन्सल झाला प्लॅन, कारण का आम्हाला वेळ नाही आणि घरी लवकर जाऊन परत संध्याकाळी बाहेर जायचं आहे, त्यामुळे बघूया.
हो.
आता आपण एक दुसरं हॉटेल बघ बघितलं आहे आता, रूट म्हणून आहे, मिळालं अवेलेबल असेल सगळं सगळं गणित जुळलं तर मग आपण जाऊ तिकडे, नाहीतर मग पुढे कुठे घरी काहीतरी मग ऑर्डर करू काहीतरी.
हम्म, तर आम्ही जाऊ तिथेच.
मग आता घरी पोचायचं लवकर, आपलं संध्याकाळी बाहेर जायचं आहे.
ए मखर.
मकर आहे तिथे, मकर आहे इथे. बऱ्याच गोष्टी कर्जतमध्ये फेमस आहेत. इथे विलास आहेत आणि विलास आहेत, नंतर आहे बघ तिकडे डोंगर रंगा बघ कशा भारी वाटतात ना एकदम पावसाळ्यातल्या.
हो. हम्म, हो सर.
आता पाऊस गायबच झाला यार, ऑगस्टचा महिना आहे. आणि हे बघ आता ते बघ डोंगर तिकडे, हे बघ इथे बघ सगळं, हा जंगल हिरवं सगळं हिरवं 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 असं आहे सगळं.
डोंगर तुझ्या मागे पण आहे. हो, हिरवं हिरवं दिसतंय. हो.
पण आता कर्जतमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, विलास आहेत, रिसॉर्ट्स आहेत. आपण इकडे उत्कर्षाला गेलेलो तर इकडेच आहेत मध्ये पुढे.
हा, इथेच आहे. हो.
हां, परत नंतर आपण त्या मंदिरात जाऊन आलो तिकडे शिवमंदिर मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथे ते आहे.
हा.
ते हॉटेल्स पण चांगले चांगले आहेत, धाबे आहेत.
हो.
बाहेर पडलो चौकला आणि लेफ्ट मारला खोपोली साईडला की गगनगिरी महाराजांचा मठ आहे,
हा, ते आर्ट स्टुडिओ पण आहे ना कुठेतरी, आता येताना आपण बघितलं ते.
आर्ट स्टुडिओ पण आहे वाटतं.
हो,
तो तो ह्याला आहे,
इथेच ना, कर्जत मध्येच आहे ना?
तो अरे एन डी स्टुडिओ ना, नितीन चंद्रकांत देसाई, नितीन देसाई स्टुडिओ तो, ते आता माहिती आहे ना सगळ्यांना आपले जोधा अकबर त्यांनी पूर्ण सेट केलेला मूवीचा, तो तिकडे तो स्टार्टिंगलाच आहे.
हा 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 हा. होय होय. सेट सेट, हो.
तो पण आपण दाखवू म्हणजे बाहेर ना दाखवू, त्याला पण एक तिकीट आहे, तुम्ही तिकडे पण जाऊ शकता जायचं असेल तर.
हम्म.
तो एक स्टुडिओ आहे, तो पण चांगला आहे स्टुडिओ.
मूर्ती बघा किती सुंदर आणि मस्त आहे ना, भव्य मूर्ती आहे. आणि हा एंट्रन्स आहे, हा एंट्रन्स आहे कर्जतला. इकडे समोर गेलं की स्टेशन येतं. आपण इथे गेलेलो लेफ्टला. आणि इथे बघा, इथे तुम्ही बघाल ना, हो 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 एकदम भव्य मूर्ती आहे, जबरदस्त ना.
हम्म, मस्त.
हे असं गार्डन टाईप असं केलं ना बाजूला, असं
हा, त्यांनी तिथे बाहेर लिहिले प्रति पंढरपूर आळंदी.
प्रति पंढरपूर आळंदी असं केलंय का त्याने, जबरदस्त ना. आता बघा आपण आता आपण इथे आलेलो आहोत. ते कर्जतचा विठ्ठल मूर्ती आहे, खूप मस्त सुंदर आहे, मोठी आहे.
हा.
आणि बाजूला असं तलाव आहे ना, तलाव म्हणजे असं लेक टाईप आहे. आणि तिथे कर्जत स्टेशन आहे त्या साईडला.
हो.
तर आपण चाललोय mumbai साईडला परत. तुला कसं वाटलं?
हो, मस्त वाटलं मला.
भारी ना?
हो, मी आता अर्ध्यापेक्षा जास्त मी झोपेत होते, पण इकडे आल्यानंतर एकदम छान वाटलं.
हां, मस्त वाटलं थांबून.
हे सगळेजण हे करतायत, फोटो काढतायत, एन्जॉय करतायत, पाया पडतायत.
आणि आपापल्या याच्यामध्ये बिझी आहे. काही जण पाया पडताना फोटो काढतायत, काही जण असं नुसतं मूर्तीचा फोटो काढतायत, काही जण असं सिनेमॅटिक.
मूर्ती सुंदरच आहे हा, काही म्हण, काही म्हण.
सुंदरच आहे, सुंदरच आहे खरोखर, आणि भारी केलं आहे.
हो.
तो आता कर्जत स्टेशन जवळच आहे, तुम्ही आला तिकडे म्हणजे कधी आला तर या नक्की. ठीक आहे, आता आपण चला mumbai ला जायचं आपल्याला ना आता.
हो. हे आहे ठाकरे हॉटेल.
हे ठाकरे हॉटेल होतं त्याला ते पहिलं ते भजी सेंटर होतं मागे, हॉटेल पण होतं, भजी सेंटर पण होतं, म्हणजे जास्त होतं फेमस.
हा.
आता इथे ठाकरे हॉटेल झालं आता त्यांचं, त्यांना जागा पुढे घेतली म्हणजे त्यांची.
हम्म, हे खूप फेमस आहे.
फेमस आहे इकडे भजी, कांदा भजी खूप फेमस आहे यांच्याकडे.
हो.
आणि आज काय माहीत नाही, इकडे अचानक ट्रॅफिक अचानक झालं. इकडे जाताना काय नव्हतं मग अशी ना, हे आता अचानक ट्रॅफिक झालं इकडे.
हो, जाताना काहीच नव्हतं, येताना खूप ट्रॅफिक दिसतंय.
काय मध्यंतरी एका दोन पॅचमध्ये काम चालू आहे रोडचं, बघू किती वेळ लागतो आता.
हम्म.
आता आलो आपण रूट कॅफे म्हणून आहे, कर्जतच्याच रोडला आहे, चौकच्या अगोदर आहे, म्हणजे बाहेर पडताना, कर्जतवरून बाहेर पडताना इथे पार्किंग एरिया आहे, मोठा एरिया पार्किंगचा. बघा फर्स्ट टाइम आलो इथे, काय आता कार्ड घेतात की माहीत नाही, बघूया कार्ड घेतात का ऑनलाईन घेतायत का कसं काय, म्हणजे जीपे घेतायत का कॅश घेतात, बघायला लागेल. गाड्या बऱ्याच आहेत, मला वेटिंग दिसतंय. ऑलरेडी अडीच वाजले, आपल्याला घरी पण लवकर जायचं आहे ना. आता बघूया आपण दोघां जणांचा टेबल सांगू. हे ॲम्बियन्स चांगला पण आहे, दाखवतो या बॅकसाईडचा एरिया आहे. हा इथे पाळणा केला यांनी, असं गावच्या टाईप थोडं केलं आहे. घोडागाडी लहानपणी आपण खेळायचो ना तशी केली इथे. मसाला बाकडा आहे हो, इथे सांबार, गणपती बाप्पा आहेत. इथे यांनी मला वाटतं लाईट्स ठेवलेत I guess, आणि इथे बसायला ठेवले.
एकदम कॉर्नर घेऊ नको. हे बघ, इथे घंटा लावलेत. हे आहे ते the route, the route नाही सॉरी रूट्स. आणि इकडनं ॲम्बियन्स चांगला गेला. आणि इकडनं बघा अशी एक बसायला वेटिंग असेल तर. आणि इकडे असं art cafe roots, art cafe roots sorry, असं आहे. चांगलं आहे ॲम्बियन्स. आता विंटेज लुक ठेवला त्यांनी. बघा इथे, इथे पण मस्त केलं आहे. टाईपरायटर आहे जुनावाला. आणि असं जुना कॅमेरा म्हणा निकॉनचा आपल्याकडे असतो ना, होता ना तसा फॅन पण जुना ठेवला त्यांनी. एकदम त्यांनी बरंच एकदम विंटेज टाईप लुक ठेवला त्यांनी. बघा ना इथे बघा आता, त्याने एकदम रेडिओ पण जुना ठेवला एकदम. आणि प्लस आपण जे जेवणाचं लाकडाचं सामान वापरायचं सगळं ते आहे, ते ठेवलं त्यांनी सगळं ते. भारी अळूवडी मिसळ कोथिंबीर वडी असं लिहिलं आहे ते बघा इथे बघाल ना तर ते बघा इथे असं लिहिलं आहे अळूवडी मिसळ कोथिंबीर वडी मोदक सोलकढी. आणि रूटचं किचन आहे हे असं आहे. हे बघा भारी केलं, मला आवडलं ॲम्बियन्स. त्यांचा ॲम्बियन्स चांगला केला त्यांनी. हा एक आहे प्लांट्स ठेवायला. आणि टेबल बघायला ना एकदम लाकडाचे जुनेवाले आहेत तिथे ना.
हम्म.
तुझं लहानपणी शाळेमध्ये बेंचवर केलं होतं तसं त्यांनी केलं बा इकडे.
हे काय लिहिले त्यांनी?
सबकी बात न माना कर, खुद को भी पहचाना कर.
हे बघ, इथे पण हे लिहिलंय बघ याच्यावरती काय काय.
हा आपण लहानपणी शाळेमध्ये लिहायचो ना त्याचं आहे. त्याच्या बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत इथे. भारी. थोडा शॉर्टकट आहे.
हो,
चौकला यायच्या अगोदर असं एक तुम्हाला जर हे पाहिजे असेल, काय बोलतात त्याला, शॉर्टकट पाहिजे असेल तर चौकवर निघालो टुवर्ड्स mumbai साईडला येतो आपण. टोलच्या अगोदर एक असा मोठा लेफ्ट आहे, आपटा गावाला जातो तो. किंवा आपण ते शिवमंदिर सकाळी म्हटलं ना मी, त्या रूटला परत रिटर्न यायचं आणि तिकडे गुगल मॅप लावायचा तुम्हाला, किंवा कोणी सांगू पण शकेल आणि गुगल मॅप पण तुम्हाला गाईड करेल.
मेन म्हणजे रस्ता चांगला आहे, खाली रोड आहे आणि अम, काय जास्त टाइम पण नाही जात, ट्रॅफिक नाही आहे अजिबात या रस्त्याला कुठेच.
टोल वाचवायचा म्हणजे कसं आहे, हां, आणि मला मेन आता आम्हाला जायचं बाहेर, म्हणजे घरी जाऊन परत बाहेर जायचं आहे, तर मला ती हा रिस्क घ्यायची नाही की बाबा टोलला जाणार, टोलला ट्रॅफिकमध्ये ऑलरेडी आम्हाला मॅपमध्ये येलो आणि रेड दाखवलं आहे लाईन.
हो, लवकर. लवकर पोचायचंय. कुठे ट्रॅफिक अटकला. हा, हो,
तर मला ती रिस्क घ्यायची नाही की मी जाणार तिकडे थांबणार परत येणार. मला घरी साडेपाच पर्यंत टच व्हायचं आहे, जेणेकरून मी परत रिटर्न निघेन, आम्ही लगेच निघू.
येस.
तर त्यासाठी मला सकाळी रस्ता कळला एक. टोल काय जास्त काय पैसे वाचतात एवढे वाचतील ना वाचतील माहीत नाही मला, पण एक वाचतात, टाईम नक्की वाचेल तुमचा.
पण टाइम नक्कीच वाचतो.
कारण बिझी रोड नाही आहे, मोठा रोड आहे बघा ना केवढा रोड मोठा आहे. ट्रक वगैरे इकडे येतात. रसायनीचा रोड आहे हा ॲक्च्युली, हा रसायनीचा रोड आहे हा.
हम्म.
तर तुम्ही तिकडे येऊ शकता.